रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिवाळीचा फराळ परदेशातील पाहुण्यांना पाठवता येणार, पोस्ट ऑफिस मार्फत खास व्यवस्था. पोस्ट मास्तर संजय पताडे. पोस्ट खात्यामार्फत परदेशात असणाऱ्या आपल्या नातेवाईकांना, पाहुण्यांना दिवाळीचा फराळ पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती पोस्ट मास्तर संजय पताडे यांनी दिली.
परदेशात असणाऱ्या आपल्या नातेवाईकांना दिवाळी सणाचा फराळ पाठवण्यासाठी भारतीय डाक विभागामार्फत खास व्यवस्था करण्यात आली असून ती व्यवस्था सुरक्षित व स्वस्त दरात फराळ पाठवण्यासाठी आकर्षक पॅकिंगसह व्यवस्था करण्यात आली आहे. ती व्यवस्था कोल्हापूर head office Ramanmala, Kolhapur railway station post office, Shaniwar Peth port post office, Ichalkaranji head office, Jaysingpur post office येथे करण्यात आली आहे. तसेच मोठे पॅकिंगसाठी खास पिकअपची व्यवस्था करण्यात आली असून कोल्हापूर जिल्ह्यासह शहरातील नागरिकांनी याचा लाभ घेऊन सहकार्य करावं असं आवाहन पोस्टमास्तर संजय पत्ताडे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.